सात जुलैला सुरू झालेल्या बास्केटबॉलच्या स्पर्धा आज संपणार आहे, त्याचा समारोप होणार आहे आणि यासाठीच आपण आता बोलणार आहोत अनिरुद्ध सरांसोबत, ज्यांनी या संपूर्ण बास्केटबॉल लीगचं आयोजन केलं होतं. एकूणच आता अगदी शेवटचा दिवस आहे, समारोपाचा दिवस आहे, कसा आपल्याला प्रतिसाद पाहायला मिळाला या मागच्या सहा दिवसात?
तो प्रतिसाद म्हणजे नेक्स्ट लेवलचा प्रतिसाद होता. आम्ही विचार सुद्धा नव्हता केला की हा रिस्पॉन्स मिळणार आहे. आणि मॅचेस पण एक से बडकर एक मॅचेस होत आहेत, खूप क्लोज मॅचेस झाले आहेत इकडे. आता आपण बघू शकता इंद्रनील चित्रेची पुणे वॉरियर्स आता जिंकलेली आहे आणि ते गेल्या वर्षी ते रनरअप होते आणि यावर्षी त्यांनी कमबॅक केलेला आहे आणि इंद्रनीलचं आ, ची जी टीम आहे चित्रे वॉरियर्स ते आज विजयी झालेली आहे. आता याच्यानंतर अजून एक दोन सामने येणार आहेत आणि ते पण खूपच खूपच चुरशीचे असणार आहे.
अ, नक्कीच वेगवेगळे सामने होतात, अटीतटीचे सामने झाले, मात्र एखादा असा सामना ज- झालेला असेल ज्याच्याबद्दल तुम्हाला आता सांगायला आवडेल?
हा, ते आत्ताच नेमका सामना झाला काल. लास्ट सीझनला ही चित्रेची टीम जी टीम होती ती बिलकुल थोडक्याने अ, हरली होती फायनल आणि सेम कोच घेऊन आणि सेम मुलं घेऊन आज अ, ही जी आपली चित्रे वॉरियर्स आहे ते विन झालेली आहे. आणि हे ॲक्च्युली टीम ओनर इंद्रनीलसाठी आणि त्यांचे जे कोच आहेत संकेतसाठी ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे आणि ही मॅच खूपच चांगली होती. म्हणजे it was a revenge जे की लास्ट इयरचा त्यांनी आज घेतलेला आहे.
एवढा मोठ्या लीगचं आयोजन करण्यात आलं होतं तुमच्याकडून, वेगवेगळी आव्हानं येतात समोर, यावेळी काय नेमकं आव्हान होतं समोर आणि ते कसं पेललं?
आव्हान म्हणजे हेच होतं की अ, आपल्याला ही जी मोठी लीग करायची आहे याच्यासाठी खूप लोकांना आपल्याला सोबत घ्यावं लागतं आणि याचा आपल्याला अवेअरनेस पसरवायचा होता. तर ते चॅलेंजेस नाही म्हणू शकत आपण आ- आणि हे म्हणजे ॲक्च्युली आम्हाला करता करता खूप मजा आली आणि हे पॅशन असल्यामुळे आम्हाला खूप सोपं गेलं.
या वर्षी किती ठे- अ, किती टीमने अ, याच्यामध्ये सहभाग घेतला होता आणि पुढच्या वर्षीसाठी आणखी काही आता नव्या टीम्स येत आहेत का?
तर यावर्षी आम्ही एकोणीस टीमांनी अ, सहभाग घेतला होता याच्यात. पुढच्या वर्षी आपण याच्यात एक टीम वाढवणार आहोत, तर टोटल वीस टीमा आता पार्टिसिपेट करतील याच्यात.
अ, आज समारोप होणार आहे, कोण कोण उपस्थित असणार आहे या समारोपाच्या कार्यक्रमासाठी?
आज सगळे डिग्निटीज सांगितले तर सगळे जे टीम ओनर्स आहेत ते राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून बास्केटबॉलचे सेक्रेटरी जे आहेत गोविंद मुत्तुकुमार ते असणार आहे आणि अ, दुसरी गोष्ट आपली कारेगावचे सरपंच निर्मलाताई ते पण असणार आहे.
अ, आपण जर पाहिलं तर आज शेवटचा दिवस आहे आणि सर्वांच्याच उत्सुकता आहे कुठली टीम विजयी होणार, कारण की गेल्या सहा दिवसांपासून अ, एकोणीस टीम ज्या आहेत तर त्या या अ, बास्केटबॉलमध्ये सहभागी झाला होता आणि त्यानंतर आता याचा समारोपाचा कार्यक्रम आज सुरू होणार आहे. पुण्याहून मुनयनपुरे, Civic Mirror.